बारामती आणि पवार हे गेल्या अनेक दशकापासूनचे समीकरण झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अजित पवारांच्या बंडानंतर आता राजकीय परिस्थिती बदलली आहे. पहिल्यांदाच बारामती लोकसभेत पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत झाली. ही लढत अवघ्या महाराष्ट्राने पाहिली. याच लढतीचा दुसरा अंक विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ज्या अजित पवारांनी आपले काका शरद पवारांविरोधात बंड केले, त्याच अजित पवारांना त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार कट्टर फाईट देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे बारामतीच्या राजकारणात काका विरुद्ध पुतण्या अशी नवी नवी लढाई रंगणार आहे. विधानसभेला बारामतीतून युगेंद्र पवार राजकीय आखाड्यात उतरू शकतात, असे संकेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी दिलेले आहेत. गेल्या विधानसभेला कर्जत जामखेडमधून रोहित पवारांना मैदानात उतरवण्यात आले होते. यावेळी युगेंद्र पवारासारख्या नव्या नेतृत्वाला संधी देणे योग्यच असल्याचे मत आमदार रोहित पवारांनीही व्यक्त केले. अजित पवारांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादीची दोन शकले झाली. त्यानंतर युगेंद्र पवारांनी शरद पवारांसोबत राहण्याचं पसंत केलं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर आक्रमक झालेले युगेंद्र पवार बारामतीमधल्या राजकीय व्यासपीठावर दिसू लागले. युगेंद्र पवार हे शरद पवारांचे अगदी जवळचे मानले जातात. त्यांना उमेदवारी मिळाल्यास बारामतीत अजितदादा विरुद्ध युगेंद्रदादा अशी लढत अटळ आहे. महाराष्ट्रातला काका विरुद्ध पुतण्या लढाईचा हा दुसरा अंक आधीच्या अंकाएवढाच रंगतदार आणि उत्कंठावर्धक होण्याची शक्यता आहे. 33 वर्षाचे युगेंद्र पवार हे अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. कौटुंबिक शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्यात सहभागी असलेल्या युगेंद्र यांनी बारामती शहरात समर्थकांचं जाळं निर्माण केलं आहे. शरद पवारांनी स्थापन केलेल्या विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेचे विश्वस्त आणि खजिनदार आहेत. तसेच बारामती तालुका कुस्तीगीर परिषदेचे प्रमुखही आहेत. फलटणस्थित शरयू ॲग्रो लिमिटेडचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. शरयू साखर कारखाना त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे.